महाराष्ट्र राज्यामधले fasepardhi समाज अमरावती जिल्ह्यामध्ये बहुल संख्येमध्ये आहे. या अंतर्गत आम्ही 2005ला fasepardhi पॅकेज वेगळं करण्याची मागणी आणि आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात केलं होतं. पण त्या अनुषंगानं काही तीळमात्र शंका येऊन ते पारधी पॅकेज निर्माण केलं. पारधी पॅकेजमध्ये अनेक पुढजाती आहे. त्या पुढजातीच्या माध्यमातून fasepardhi समाजाच्या विकासासाठी गावापर्यंत, तांड्यापर्यंत, बेड्यापर्यंत, वस्त्यांपर्यंत त्यांचा लाभच पोचू शकत नाही, म्हणून fasepardhi समाज आज उघड्यावर आहे. आणि यासाठी fasepardhi पॅकेज निर्माण करण्यासाठी वेगळं आम्हाला पॅकेज निर्माण करण्यात यावी, फक्त अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी 15 कोटी रुपये देण्यात यावी, एक मागणी ते आहे. आणि दुसरी मागणी, ज्या इतर समाजाच्या विकासासाठी आर्थिक महामंडळ निर्माण केलेले आहे त्याच अनुषंगानं fasepardhi समाजाच्या विकासासाठी आर्थिक महामंडळ निर्माण करावा आणि आम्हाला CMची भेट 10 मिनिटासाठी आम्हाला घडून आणावी, अशा पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही आश्वासन समितीचे अध्यक्ष राज्यमंत्री रविभाऊ राणा याच्या निवासस्थानी आम्ही आलेलो आहे. कारण आम्हाला माहीत आहे CM आमची दखल घेतील. याच अनुषंगानं रविभाऊ राणाच्या माध्यमातून किंवा इतर आमदाराच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करूया. आणि आम्ही जोपर्यंत CM 10 मिनिटाची आमची बैठक बोलवणार नाही तोपर्यंत आम्ही रविभाऊ राणाच्या निवासस्थानी हटणार नाही.